आता मी पाहतो साहेब, एखाद्या गावात मिटिंगला गेलो तर आजूबाजूचे 10-10, 12-12 गावचे सरपंच त्या मिटिंगला येते रात्री. म्हणजे याचा अर्थ लोक बदलू राहिले, लोकात जनजागृती होऊ राहिली. आता मीडिया आहे, TV आहे, मोबाईल आहे, एकमेकाचं पाहणं आहे आणि नवीन पिढी आहे, नवीन अधिकारीसुद्धा जे IPS MPSचे पोरं, बदल होऊ राहिला नवीन काळात बदल हो. पहिल्या लोकांना काही कळत नव्हतं असाही काही भाग नाही येतो, पण जी जी गोष्ट काळानुरूप किंवा 10 वर्षाच्या एका तपानंतर बदलत असते म्हणते, तसाही काही प्रकार असतो. त्या काळात लोकसंख्या कमी होती, समस्या कमी होत्या. आता लोकसंख्या खूप वाढली. 47ला आपली 33 कोटी लोकसंख्या होती म्हणते. 33 कोटी कुठं, 130 कोटी कुठं, 100 कोटी लोकसंख्या वाढली आपली. मग 100 कोटी लोकसंख्या म्हणजे किती किती समस्या वाढल्या असत. त्याच्यामुळं सरकारनं कितीही पळालं, आमचा कारखाना काही बंद नाही, त्याच्यामुळे हे सरकार का बसचा रोग नाही आहे असं. <laughs> आमचं वाढतंच आहे ना प्रोडक्शन. याला काय बंदी आहे का? नाही. मग याला बंदी नसल्यामुळे समस्या वाढणारच आहे. तुम्ही दोन पदरी रोड आहे, चार पदरी करा, तर गाड्या वाढल्या, माणसं वाढले, किती दिवस वाढवणार आहे, किती दिवस करणार आहे? म्हणून याच्यासाठी साधा उपाय आहे, आपलं आपण योजना करणं, आपलं आपण काहीतरी मार्ग सुचवणं, आपला आपण पर्याय काढणं, हाच याला एक इलाज आहे.